अभिनेत्री राधिका आपटेने लग्नाच्या 12 वर्षांनंतर तिच्या लेकीला जन्म दिला. याचसोबत सध्या चर्चा आहे ती तिच्या मॅटर्निटी फोटोशूटची. राधिकाच्या हॉट फोटोजने सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधलंय. या फोटोजसोबत राधिका तिच्या प्रेग्नेन्सीबद्दल व्यक्त झाली. प्रेग्नेन्सीमध्ये होणाऱ्या वेदनांबद्दल लोक व्यक्त होत नाहीत असं तिचं म्हणणं होतं. तर आता लेकीच्या जन्मानंतर आमचं बाळाबाबत काही प्लॅनिंगच नव्हतं याचा खुलासा राधिकाने केलाय. ती म्हणाली, खरं तर मला ते असं सार्वजनिकरित्या सर्वांना सांगायचं नव्हतं, पण मी सर्वांना सांगितलं. मी चुकून गरोदर राहिले नव्हते, पण आम्ही प्रयत्न सुद्धा करत नव्हतो. त्यामुळे जेव्हा मी गरोदर आहे असं आम्हाला कळलं तेव्हा आम्हाला धक्का बसला, कारण आम्ही याबद्दल कधी विचारच केला नव्हता. मला वाटतं की जेव्हा लोकांना हे माहीत असतं की त्यांना बाळ हवंय की नाही तेव्हा बाकीच्या गोष्टी सोप्या होतात. पण आमच्या बाबतीत आम्हा दोघांनाही मूल नको होतं. पण मूल झाल्यास ते कसं असेल याची 1% उत्सुकता नक्कीच होती. त्यामुळे मी गरोदर राहिल्यावर आम्ही याबाबत पुढे जावं की नाही असा प्रश्न आम्हाला पडला. बाळाच्या जन्माच्या एक आठवडा आधी मी फोटोशूट केलं होतं. खरंच त्यावेळी मला माझं शरीर स्वीकारणं कठीण जात होतं. माझं वजन इतकं कधीच वाढलेलं नव्हतं. माझं शरीर सुजलं होतं, अंग दुखत होतं आणि झोप येत नसल्याने माझे विचार बदललेले होते. मला आता आई होऊन 2 आठवडेही झाले नाहीयेत आणि माझ्या शरीरात पुन्हा बरेच बदल घडतायत. आता मी माझं शरीर स्वीकारलंय. हे सगळेच नवीन अनुभव आहेत. मी नवीन गोष्टी शिकतेय. माझा दृष्टिकोनही बदललाय. आता मी या फोटोंकडे सकारात्मक दृष्टिकोनातून बघतेय. आता मला या बदलांमध्ये फक्त सौंदर्य दिसतंय. हे फोटो मला नेहमीच लक्षात राहतील. तुम्हाला राधिकाचं हे मॅटर्निटी फोटोशूट आवडलं काय हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.